सोलापूर परिवहन विभागाची दयनीय अवस्था. सोलापूर परिवहन विभागाची सध्याची अवस्था अत्यंत दयनीय असून तुटपुंज्या बस सेवा पूर्णपणे खिळखिळ्या झालेल्या आहेत. सोलापूर ते कुडलसंगम मार्गावरील बसेस अगदी भंगार अवस्थेत आहे. सोलापूरमध्ये सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेत रिक्षा वगळता इतर कोणतेही पर्याय उपलब्ध नसल्याने नागरिकांचे हाल होत आहे. पेट्रोलच्या वाढत्या किमतीमुळे गरीब जनतेसाठी सार्वजनिक वाहतुकीची व्यवस्था अत्यावश्यक झाली आहे. सध्याच्या खराब स्थितीतील बसेस ठरलेल्या टप्प्यांपर्यंत पोहोचतील की नाही याची काहीच शाश्वती नसल्याने प्रवासी जीव मुठीत धरून प्रवास करत आहे. सोलापूर महानगरपालिका आयुक्त आणि प्रशासनाने याची तात्काळ दखल घेऊन नवीन बसेस उपलब्ध करून द्याव्यात, अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे.